भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका म्हणजेच
B N C M C ही दोन हजार दोनमध्ये स्थापन झालेली महानगरपालिका असून पाणीपुरवठा, जलनिकासी, रस्ते, कचरा व्यवस्थापन, शहरी नियोजन आणि अन्य नागरी सुविधा पुरवण्याचे काम करते. शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत चालल्याने पाण्याचा वापरही वाढला गेला आहे. त्यामुळे पाणी जतन करणे आणि जलसंवर्धन करणे अत्यावश्यक झाले आहे. B N C M सीने पाण्याच्या शाश्वत उपयोगासाठी पर्जन्य जलसंचयन म्हणजेच Rain water harvesting हा महत्त्वपूर्ण उपक्रम राबविला आहे. पावसाळ्यातील पाणी वाया जाऊ देण्याऐवजी ते संकलित करून ते पाणी फिल्टर करून बोरवेलद्वारे भूगर्भात परत सोडण्याची योजना त्यांनी राबवली आहे. अशा पद्धतीने वर्षभरात सुमारे तीन लाख सोळा हजार लिटर पाण्याची गरज असलेल्या
भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेने
केवळ सध्याच्या जलसंकटाला तोंड देण्यापुरतेच नव्हे, तर भविष्यातील पाणी गरजा आणि जलसंकुल टिकवण्यासाठी हे सकारात्मक पाऊल उचलले आहे.
Green Arch Associates यांच्या तांत्रिक सहकार्याने भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेने सुमारे एकशे अठ्ठावन्न चौरस मीटर भाग असलेल्या छतावर जलसंकलन क्षेत्राचा वापर करून पर्जन्य जलसंचयन प्रकल्प राबवला आहे. या प्रकल्पांतर्गत कार्यालयाच्या इमारतीच्या छतावर पडणारे पावसाचे पाणी पाईपमधून खाली घेऊन ते पाणी फिल्टर केले जाते आणि अतिरिक्त पाणी बोरवेलद्वारे भूगर्भात पुनर्भरण करण्यात येते.
Green Arch Associates यांच्या प्रयत्नांनी हे स्पष्ट झाले आहे की वर्षा जलसंधारण ही केवळ पाण्याची सुरक्षितता सुनिश्चित करणारी गोष्ट नाही, तर पुढील पिढ्यांसाठी एक जबाबदारी आहे.